21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. राहुरी कृषी विद्यापीठाजवळ गॅस वाहतूक करणाऱ्या वाहनातून गॅस गळती झाली. तर पोलीस निरीक्षक ठेंगे आणि सुरक्षा अधिकारी शेटे यांनी वाहतूक थांबवून गॅस वाहनातील गॅस रिकामा केला. नगर मनमाड महामार्गावर महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या प्रक्षेत्र असणाऱ्या धर्माडी टेकडी या ठिकाणी पाणी व्यवस्थापन प्रकल्पाच्या समोर गॅस वाहतूक करणाऱ्या वाहनाच्या टाकीमधून गॅस गळती सुरू झाल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांनी सुरक्षा कर्मचाऱ्यांची टीम घेऊन होणारी गंभीर दुर्घटना टाळण्यासाठी प्रसंगावधान राखून महामार्गावरील वाहनांची लांबच लांब रांग लागलेली असताना देखील या गॅस वाहतूक करणाऱ्या वाहनातील गॅस टाक्या पूर्ण रिकाम्या केल्या आणि पुनश्च वाहतूक सुरळीत केली, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. या कारवाईत DN Jadhav, Dattatray Ravi Kale, Akshay Yenare इत्यादी सुरक्षा रक्षकांनी सहभाग घेऊन मोठी दुर्घटना टाळण्यासाठी मदत केली. तर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि त्यांचे कर्मचारी, सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे, त्यांचे सुरक्षा रक्षक यांचं महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांतकुमार पाटील, विद्यापीठ कर्मचारी अधिकारी यांनी कौतुक केलंय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.